नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आपला मराठी सण म्हटलं का गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं तर आपल्याला छान छान अशा गुढ्या सजवायच्या असतील त्यासाठी लागणारे कलश किंवा देवाची भांडी, आपण कसं पूजा वगैरे करतो तर त्यासाठी देवाची भांडी किंवा अजून काही वस्तू तुम्हाला देवाच्या काही घ्यायच्या असतील ना, तर मी आज दादरला या दादांचं शॉप आहे जिथे आपण नेहमी व्हिडिओ करतो कबूतरखान्याच्या इथे. त्यांच्याकडे मी आज तुम्हाला छान असे कलश, तांब्या वगैरे ते बोलतात ना आपण, ते दाखवणार आहोत. गुढी उभारण्यासाठी जे कलश लागतात ते. तर यांच्याकडे अगदी 40 रुपयापासून छोट्या साईजमध्ये स्टार्टिंग आहे, ते तुम्हाला 250-300च्या रेंजमध्ये आहे. तर काय आहे गुढ्यांचे कलश आणि देवांची भांडी वगैरे ते आज आपण बघणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण कलश काय आहेत ते बघूया गुढीसाठी. मंडळी, हा ना कबूतरखाना आहे रोड, हा आपला दादर स्टेशन आहे. इकडनं तुम्ही सरळ चालत आलात ना तर तुम्हाला हा बघा हा कबूतरखाना दिसेल. हे जैन मंदिर आहे, त्याच्या अपोजिटलाच या दादांचं शॉप आहे. हे बघा, हे दादर सुपर मार्केट आहे, त्या अपोजिटलाच या दादांचं शॉप आहे. तर आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा स्पेशल असे कलश काय काय आहेत ते दादांकडे. रोडलाच आहे, ऑनलाईन नाही आहे, तुम्हाला इथे शॉपमध्ये यावं लागेल. आपण गुढीपाडव्याच्या गुढ्या काय काय, गुढीसाठी लागणारे कलश बघणार आहोत. ही गुढीपाडवा जवळ येतो आहे, तर त्यासाठी ना आपल्याला छान अशा गुढ्या आपल्याला सजवायच्या असतील तर त्यासाठी जे कलश लागतात ना ते आज आपण बघणार आहोत. तर आज आपण आलो आहोत दादर मार्केटला. तर त्यांच्याकडे छान छान असे नवीन डिझायनिंगमध्ये कलश आलेले आहेत. तर काय काय आहेत कलशमध्ये ते आज आपण बघणार आहोत. तर दादर कबूतरखान्याच्या इथे ह्या दादांचं शॉप आहे असंच रोडला. तर ह्यांचा आपण मागे पण व्हिडिओ बनवलेला होता. तर आज आपण गुढीसाठी जे कलश वापरतात ते बघणार आहोत आज आपण. आपल्यासोबत हे भाऊ आहे, त्यांचं शॉप आहे. तर दादा आपल्याला काय दाखवत आहे गुढीसाठी स्पेशल असे तांबे?
हे वाले
हे बघा, कोणाच्या जर गुढ्या छोट्या असतील ना तर छोट्यांपासून तांबे दाखवत आहे भाऊ. तर प्राईस वगैरे काय आहे दादा?
हे 30 वाला आहे.
30 रुपयापासून स्टार्ट आहे. ते बघा, ह्याच्यामध्ये साईज आहे 30, 80 आणि 100 असे प्राईस आहेत.
हा 80, 100.
आणि हे बघा, हे तांब्याचे आहेत ना?
तांब्याची.
ओके, तांब्याचे. आणि ह्याच्यात आपल्याला साईज वगैरे मिळेल ना भाऊ?
हा साईज पाहिजे.
ओके आहे, म्हणजे आपल्याला साईज आहेत प्रत्येक, म्हणजे तुमच्याकडे 30 रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा कलश, आपण जे बोलतो ना कलश वगैरे. भाऊ असा पाठी हात धरा. हा बघा, हा असा कलश आहे आणि त्याच्यात आपल्याला नंबर पण आहेत वेगवेगळे असे. जर आपल्या गुढीप्रमाणे आपल्याला जर तांबे घ्यायचे असतील ना तर हे बघा, हे नंबर आहे. आपण स्मॉलमध्ये पण गुढी उभारू शकतो किंवा असे मोठ्या साईजमध्ये पण, त्यामध्ये साईज अवेलेबल मिळतील. पितळेमध्ये पण तुम्हाला जर पाहिजे असतील ना, काही लोक कसे पितळेमध्ये पण यूज करतात. तर पितळेमध्ये दादा प्राईस वगैरे काय आहे?
हे 80पासून 60, 80, 100.
ओके, आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत ना?
हां, चांगले आहेत, जाड आहेत त्याच्यात.
हे बघा, वेगवेगळ्या तुम्हाला डिझाईन ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा कलश, हे बघा कलश वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात 80पासून स्टार्ट आहे ना?
80 स्टार्ट, 80, 100, 140, 160.
ओके, 80. ओके, असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. मोठ्या साईजमध्ये आता आपण बघूया. मोठ्या साईजमध्ये दादा काय आहे? आणि प्रत्येकाचे नंबर हे वेगवेगळे असतील ना? ओके, हे बघा,
हे 7 नंबर आहे, 8 नंबर आहे.
हा की फर्स्टवाला कितीवाला आहे?
हा 160 आहे, 230, हा 280.
ओके ओके, हे बघा 160पासनं स्टार्ट आहे ना, ते 280पर्यंत आहे. बघा, बघूया आपण पितळेमध्ये. बघा, हे लोटे आपण बोलतो, काही जण कलश बोलतात, काही तांब्या बोलतात. हे जर आपल्याला डिझायनिंगमध्ये पाहिजे असतील ना तर डिझायनिंगमध्ये पण आहेत. तर ह्याच्यामध्ये पण आहेत ना दादा? ते सिल्वरमध्ये पण काय दाखवत आहे?
सिल्वरमध्ये पण आहे.
आणि ह्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे 250, 325 आणि 450.
ओके, 250पासनं स्टार्ट आहे.
हे जाड आहेत ते.
ओके, त्याचप्रमाणे सिल्वर कोट केलेलं आहे का?
व्हाईट मेटलच आहे, मेटल.
ओके, व्हाईट मटेरियलमध्ये आहे. हे बघा, तर ह्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे 250 आहे छोटावाला.
ओके, 250 आहे का?
250, 350 ना 450.
ओके, 450 असे वेगवेगळी प्राईस आहे. आणि हे जर तुम्हाला असं काही घरासाठी किंवा काही असं देवीच्या ह्याच्यासाठी करायचं असेल ना तर हे बघा, हे असे कलश वगैरे पण आहेत मोठ्या साईजमध्ये. मोठ्या साईजमध्ये कळशा टाईप आहेत ना त्या? ओके, त्यांचं प्राईस वगैरे काय आहे दादा?
ते 380, 550, 750.
डिझाईनमध्ये आपल्याला जर काही असं पूजेसाठी काही घ्यायचं असेल ना, त्यांच्याकडे पूजेसाठी पण आहे. बघा, ह्या प्लेट्स आहेत. तर ह्याच्यात प्राइसिंग वगैरे काय दादा ह्याच्यात?
120, 140.
ओके
ते 7 नंबर 180 आहे.
ओके, 230.
हे 230 आहे.
आणि हे काय आहे मोठ्या साईजमध्ये?
हे दुसरं आहे, दाखवतो.
ओके, हे बघा, मोठ्या साईजमध्ये पण आपल्याला अवेलेबल आहे. हे बघा, आणि क्वालिटी वगैरे चांगली आहे ना?
हे 350, त्याच्यापेक्षा मोठं आहे ना 450.
ओके, 450 म्हणजे अगदी आपल्याला 100 रुपयापासून स्टार्ट आहे. 100 रुपयापासून आहेत ना स्टार्ट आपल्याकडे?
100 रुपये.
ओके, त्याचप्रमाणे बघा, हे असे ना तुम्हाला पेले वगैरे पण पाहिजे असतील ना, हे बघा असे पेले वगैरे पण आहेत दादांकडे.
हे पूजा सेट आहे असं.
ओके, हे बघा, ही पूजा थाळी आहे, एक पितळेमध्ये आहे ना ती?
हे प्युअर पितळ आहे.
ओके, त्याचं प्राईस वगैरे काय आहे दादा?
ही
450. हे बघा, 450 अशी प्राईस आहे. मंडळी, आपल्याला अशी पूजेच्या थाळीमध्ये जे आहेत ना व्हरायटी, ते पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हा एक दिवा आहे आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे. हे आपल्या कुंकवाचं भांडं आणि ह्या वाट्या आहेत. तर ह्यांचं प्राईस वगैरे दादा सांगशील काय आहे ते? या वाट्यांचं प्राईस वगैरे काय आहे?
वाटी 120ला एक आहे.
ओके, आणि हळदी कुंकाचं भांडं?
130.
आणि हे?
140.
आणि हे दिवे?
160ला आहे.
ओके, हे बघा मंडळी, हे पूर्ण असं आपण पाडव्यासाठी ना असं सेट बनवू शकतो. त्याचप्रमाणे ना ह्यांच्याकडे अजून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पण असं तुम्हाला वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. तर हे बघा, हे असे कुंकवाचं भांडं आहे. त्याचप्रमाणे हे बघा, हे असं ना तुम्हाला अगरबत्तीचे स्टँड आहे. हे बघा.
हे कापूरसाठी.
ओके, कापूरचं हे आहे का? ओके, हे बघा, हे कापूरचं हे आहे सेट.
हे घंगाळ आहे छोटे.
ओके, हे उरली बोलतात ना त्याला?
हा.
हे बघा, छोट्या साईजमध्ये उरली वगैरे आहे. आणि आपल्याला नैवेद्यासाठी ताट वगैरे दाखवशील का? हे बघा, आणि जर आपल्याला छोटंसं असं नैवेद्याचं ताट वगैरे पाहिजे असेल ना, ते बघा नैवेद्यासाठी ताट वगैरे पण आहे. त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे 180 वाला आहे.
ओके, पूर्ण सेट हा.
हा, हे क्वालिटी चांगली हवी असेल तर 200.
ओके, हे बघा 180 रुपये. ओके, हे 180. आणि ह्याचं काय आहे प्राईस?
280.
180.
280.
ओके, 280. आणि हे 180 आहे. हे जरा चांगल्या क्वालिटीचं आहे. प्रमाणे ना हे बघा, हे अजून तुम्हाला पूजेची भांडी वगैरे पाहिजे असतील ना आहे. हे बघा, हे तुम्हाला कुंकूचं भांडं वेगवेगळ्या तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. हे बघा, आणि हा ना हा दिवा आहे. हा बघा, हा दिवा आहे. कुंकूची भांडीच आहेत आणि पूर्ण असे दिवे आहेत. हे बघा,
हे कडे वगैरे आहेत वगैरे.
मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे आहेत, तुम्हाला साईज आहेत वेगवेगळे. तर साईज वगैरे काय आहे?
हे 3 नंबर साईज आहे.
ओके, तर प्राईस वगैरे काय आहे स्टार्टिंग त्याच्यामध्ये?
स्टार्टिंग आहे 30 रुपये.
ओके, आणि असं आपल्याला काही घुंगरू कडी वगैरे पण पाहिजे असेल ना, ते बघा अशा घुंगरू कड्या पण आहेत. तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे 50 रुपये.
ओके, 50 रुपये जोडी की सिंगल?
सिंगल 50, जोडीमध्ये घेणार 80 रुपये येणार.
80 रुपये जोडी. हे घे. दिव्यांचे सेट आहे त्यांच्याकडे. तर दिव्यांमध्ये काय आहे हे प्राइसिंग वगैरे?
हे 00 आहे तो 150 रुपयाला.
ओके, हा वाला.
हा,
ओके, आणि ते पुढचं मोठ्या साईजमध्ये?
त्याच्यामध्ये हा 0 नंबर आहे तो 200ला आहे.
ओके, आणि तो 2 नंबर?
एक नंबर आहे, 1 नंबर 250, 1.5 नंबर 300 आणि 2 नंबर 400 रुपये.
ओके, 1 नंबर आहे का तो? हे बघा, आणि अजून पण दिवे आहेत त्यांच्याकडे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. हे बघा, हे पण दिवे वगैरे आहेत. आणि अजून हे बघा, ह्या साईजमध्ये पण दिवे वगैरे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये दिवे वगैरे आहेत त्यांच्याकडे.
कमी नाही बाई.
छान असे जर आता आपल्याला पाडवा येतोय स्पेशल, तर असे दिवे वगैरे खरेदी करायचे असेल ना तर दादरला ना या दादांचं शॉप आहे. इथे अगदी रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला छान छान अशी व्हरायटी बघायला मिळतील. तर हे पण आहे ते बघा, हे असे दिवे. आणि हे असं तांब्या आणि पेला आहे ना. ओके, हे काय आहे? दिवाच आहे ना.
कुबेर दिवा.
आणि हे बघा, हे मंडळी तुम्हाला असे कासव वगैरे आहे.
लिकेजची गॅरंटी.
आणि कलश बघा, कलश यांच्याकडे ना भरपूर अशी व्हरायटी आहे. तुम्ही इथे आलात ना दादर मार्केटला, हे दादांचं शॉप आहे. मी यांचे बरेच व्हिडिओ असे बनवलेले होते. तर आपण आता पाडव्यासाठी स्पेशल असे कलशचे बनवत आहोत. तर यांच्याकडे 40 रुपयापासून आहे स्टार्ट. तर ते दाखव ना, हे काय आहे,
हे उतरण आहे.
काय असतं ते?
हे धान्य भरून ठेवायचं.
ओके, धान्य भरून ठेवण्यासाठी उतरण करून आहे हे. हे बघा, त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
हे 350 वाला.
ओके, पूर्ण सेट आहे का तो? ओके, हे बघा. अशा कलश पाहिजे असतील ना तर बघा, हा पण असा कलश आहे. तुम्हाला गुढीसाठी जर डिझायनर कलश घ्यायचा असेल ना तर बघा, त्याचं प्राइस काय आहे?
तो 550 रुपये.
550 आहे. आणि ना मंडळी हे बघा, हे तुम्हाला डायमंडचे दिवे वगैरे पण आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. त्यांचं प्राइस वगैरे काय आहे?
डायमंडवाला हा 180 रुपयाला.
ओके, 180 ते कितीपासनं आहे प्राइस?
स्टार्टिंग आहे 150 पासून आहे. 150 पासून ते 1200 रुपयेपर्यंत प्राईस आहे.
ना मंडळी तुम्हाला ना अशा मूर्त्या वगैरे पण घ्यायच्या असतील ना ते बघा, ह्या अष्टधातूंच्या मूर्त्या आणलेल्या आहेत त्यांनी. ते बघा, हे कृष्ण आहे आणि हे उंदीर मामा आहे. आणि हे बघा मारुती आहे, हे गणपती बाप्पांची आहे. पुढे स्वामी आहे आणि गणपतीची आहे. पाठी पण तुम्हाला लक्ष्मीच आहे. हे बघा, आणि ही अन्नपूर्णा आहे देवी. तर अशा प्रकारे ना ह्या ह्यांच्याकडे मूर्त्या आहेत. मूर्त्यांमध्ये दादा आपल्याकडे स्टार्टिंग वगैरे काय आहे?
स्टार्टिंग 120 रुपये.
ओके, 120 पासून. आणि ही पंचधातूंची वगैरे काय प्राइस आहे?
पंचधातूचे 250 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 250 पासून स्टार्ट आहे. आणि ती साईज वाईज आहे ना वेगवेगळी?
साईज वाईज आहे.
ओके, हे बघा, छान अशा मूर्त्या आहेत. मी तुम्हाला अजून मूर्त्यांचं कलेक्शन दाखवते, अजून मूर्त्यांचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्यांच्याकडे अजून भरपूर प्रकारामध्ये मूर्त्या वगैरे आहेत. भरपूर असे कलेक्शन आहे. तुम्ही एकदा शॉपला आलात ना व्हिजिट करायला आणि ते छान छान अशी खरेदी करून जावा. सुंदर अशा मूर्त्या आहेत. समय आहे त्यांच्याकडे. बघा, आपल्याला जर आता कसं पूजा वगैरे असेल गुढीपाडव्याचं तर ते छान छान अशा समय आहेत. समयांमध्ये स्टार्टिंग वगैरे काय आहे दादा?
समय स्टार्टिंग 120.
120 पासून आहे बघा. आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत ना? ओके. आणि मोठी कसं आहे मोठ्यांमध्ये?
हां,
ही वाली 800 रुपयाची.
त्या साईजमध्ये समई वगैरे काय आहे दादा? काय आहे प्राईस?
ही वाली 800 रुपयाची.
ओके, 800 रुपये. आणि हेवी आहे ना?
हे थोडीशी.
हे बघा, आणि हेवी आहे आणि पितळेची आहे ना ही?
हो, पितळेची.
आणि त्याचप्रमाणे ना मंडळी, हे बघा, ह्या अशा घंट्या आहेत. नवीन पॅटर्नमध्ये ना दादाने हळदी कुंकाचं करंड आणलेलं आहे. हे बघा, छान असं पितळेमध्ये आहे की नॉर्मल आहे ते? नॉर्मल आहे. तर त्याचं प्राईस काय आहे?
ही वाली 80 रुपये.
80 रुपये. हे बघा मंडळी, तुम्हाला असं पाडव्यासाठी काही पाहिजे असेल ना, हे बघा, हळदी कुंकाचं करंडा आहे. हे बघा, हा एक ना नवीन असा दिवा आणलेला आहे. तर काय आहे प्राईस वगैरे त्याचं?
ते 180 रुपये.
ओके, 180. मंडळी, पुढे ना दादानी असे नवीन डिझायनिंगमध्ये ना दिवे आणलेले आहेत. तर हे मोरांचं आहे ना? ओके, हे बघा, मोरांची डिझायनिंगमध्ये दिवे आहेत.
हा, मोराचं आहे.
त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
त्याची 150 रुपये, 150.
ओके, 150 रुपयाची प्राईस आहे. आणि ते लक्ष्मी दिवा पण दाखव मला. असं लक्ष्मी दिवा वगैरे पण आहे. आणि ह्याच्यात हे बघा, तेलासाठी ना आपल्याला असं हे आहे, जागा आहे. त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
ही वाली गेली 150 रुपयाला.
ओके, 150 रुपये. नाही बघा, हे दिवे वगैरे पण यांच्याकडे आहे. तर दिव्यांमध्ये स्टार्टिंग वगैरे काय आहे?
ही 80 रुपये.
ओके, 80 रुपये. आणि हे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत ना?
हो.
तो पण हे बघा. आणि हा कसा आहे? नको काढू. काय प्राईस आहे ह्यांचं?
ही वाली 70 रुपयाला आहे. ही पण 70.
70 रुपये. 70. आणि तो छोटा?
ही 80 रुपये.
ओके. हे ना जरा चांगल्या क्वालिटीचं आहे.
हेवी.
तर त्यासाठी आपल्याला कसं आता लग्न सीझन पण आहे, कोणाला असं हळदी कुंकासाठी तुम्हाला वाटण्यासाठी पण पाहिजे असतील ना दिवे वगैरे, ते पण यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि प्राइसिंग वगैरे तुम्हाला तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी वगैरे होईल ना प्राईस? ओके.
म्हणजे हलका पाहिजे, हलका पण आहे.
ओके.
50 रुपये.
आणि हलक्या क्वालिटीचा पाहिजे असेल तर हलका पण आहे वजनाला. ह्याचा काय प्राईस आहे?
50 रुपये.
50 रुपये. अखंड दिवा आहे आणि मोठी साईज आहे ना ही?
हो, एकदम मोठी साईज.
ओके. तर त्याचं प्राइसिंग वगैरे काय आहे?
ही वाली जर 850 रुपये.
ओके, 850. आणि प्राईस वगैरे थोडीफार कमी होईल ना?
कमी होऊन जाईल.
ओके. हे बघा, हे अगरबत्तीचे स्टँड वगैरे पण वेगवेगळ्या तुम्हाला डिझाईनमध्ये आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर छान छान असे गुढीपाडव्यासाठी पूजेसाठी छान छान असे तुम्हाला कलश, किंवा काही पूजेचं साहित्य घ्यायचं असेल तुम्हाला, समया, दिवे वगैरे छान छान असे घ्यायचे असतील ना, तर हे दादर मार्केटला कबूतरखान्याच्या अपोजिटलाच या दादांचं शॉप आहे.
ये आपको दिखा रहा हूँ. ये वाला दीजिए.
ह्यांच्याकडे दिवे पण बघू शकता तुम्ही, छान छान असे दिवे अवेलेबल आहेत. अगदी तुम्हाला कलश 40 रुपयापासनं, दिवे 30 रुपयापासनं, घंट्या किंवा अजून काही पूजेचे साहित्य छान छान असे तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये आहे. आणि तुम्ही प्राईस सांगितली की थोडीफार कमी होणार. तर या शॉपला ना एकदा या आणि छान छान अशी शॉपिंग करून जावा. मंडळी, तुम्हाला सर असं काही गंगाजल वगैरे घ्यायचं असेल ना, ते बघा ह्याच्यात पण आपण गंगाजल वगैरे घेऊ शकतो. ते गंगाजलचं भांडं त्याच्यामध्ये मंडळी मोठा साईज वगैरे पण आहे, ती वगैरे पण आहे मंडळी. हे बघा, वेगवेगळ्या तुम्हाला साईजमध्ये आहे. प्लस हा लामण दिवा आहे, हे बघा, हे पण आहे.
120ला.
आणि तुम्हाला ना मंडळी असे स्टीलचं वगैरे पण दिवे घ्यायचे असतील ना, तर स्टीलचे वगैरे पण आहे. तुम्हाला ना घंटी दाखवते, हे बघा, हे ना असं पूर्ण असं लाकडाची आहे, हे बघा. आणि असं आपण साधं पण वाजवू शकतो ना?
साधे पण.
ओके, साधा. आणि परत एकदा दाखवते. ओके, म्हणजे तो असा आवाज घुमत राहतो. ओके, हे बघा, त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
ही वाली जर दुकानामध्ये गेला तर 1800ला, आमच्याकडे फक्त 1200ला.
ओके, 1200ला आहे. आणि प्राईस वगैरे कमी करशील ना?
कमी होऊन जाईल.
ओके. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कसं गुढीपाडवा स्पेशल असं, आता कसं आपला गुढीपाडवा येतो, तर त्यासाठी तुम्हाला देवांच्या भांड्यांची छान छान अशी खरेदी करायची असेल ना, तर हे दादर मार्केटला जिथे कबूतरखाना आहे, फुल मार्केटची जी गल्ली आहे तिथे कबूतरखाना आहे, त्याच्या अपोजिटलाच हे रोडलाच या दादांचं शॉप आहे. तर ह्यांच्याकडे अगदी रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला छान छान असे गुढींचे तुम्हाला कलश आणि किंवा तांब्या बोलतो ना आपण, ते छान अगदी रिझनेबल प्राईस, अगदी 40 रुपयापासनं ते 250-300च्या रेंजपर्यंत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. बाय मंडळी.